नमस्ते, मी सागर बेंद्रे. सध्या आपण या ठिकाणी Newleaf Dynamic Technologies Private Limited यांचे बायोमास संचलित कोल्ड स्टोरेज या पूर्ण प्रकल्पाची माहिती घेण्यासाठी आता आपण आलेलो आहोत वाकोदगाव, तालुका कन्नड, जिल्हा संभाजीनगर. तर आपण या ठिकाणी पाहणार आहोत की हे बायोमासवर जैविक इंधनावर संचलित कोल्ड स्टोरेज हे शेतकऱ्यांना त्यांच्या शेताच्या बांधावरती शेतामध्ये जे कोल्ड स्टोरेज बसवलेले आहे त्याचा वेगवेगळ्या प्रकारे कशा प्रकारे फायदा करून देत आहे. तर सध्या आपण सुरुवातीला पाहू की इथून आपण दुरून पाहू शकतो की आपल्या डाव्या बाजूला दिसतंय ते एक मशीन आहे जे बायोमासवरती किंवा जैविक इंधनावरती चालू आहे आणि उजव्या बाजूला ते पांढऱ्या कलरचा दिसतोय हा पूर्णपणे त्याला चेंबर किंवा आपण कोल्ड रूम म्हणू शकतो. यामध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारचा शेतातील फळे, भाजीपाला, फुलं किंवा अनेक वेगवेगळ्या ज्या पेरिशेबल कमोडिटीज आहेत त्या ठेवून त्याचा शेल्फ लाईफ, त्याची लाईफ वाढू शकतो. आणि जो अचानक पडणारा भाव आहे किंवा बाकी नैसर्गिक परिस्थितीमुळे ज्यावेळेस शेतमालाचा भाव कमी होतो किंवा डिमांड वाढल्यानंतरचा भाव ज्यावेळेस कमी होतो त्यावेळेस तो माल व्यवस्थितरित्या स्टोअर करून भाव वाढीनंतर तो माल विकून आपण त्यातून जास्तीत जास्त नफा कसा मिळवू शकतो यासाठीचा हा पूर्ण प्रकल्प आहे. चला तर आपण आता आपल्या मशीनची पूर्ण माहिती घेऊयात. न्यूलिप डायनॅमिकने हे जे मशीन बनवलेले आहे या मशीनला आपण ग्रीनचिल असं म्हणतो. या मशीनला कुठल्याही प्रकारची इलेक्ट्रिसिटीची गरज लागत नाही. ज्या ठिकाणी थ्री फेज इलेक्ट्रिसिटी नाही, सिंगल फेज इलेक्ट्रिसिटी नाही, अशा ठिकाणी हा प्रकल्प आपण उभारू शकतो. आज आपण पाहिलं तर ग्रामीण भागामध्ये थ्री फेज इलेक्ट्रिसिटी 8 किंवा 10 तासानंतर उपलब्ध होत नाही. तर अशा ठिकाणी जर मग कोल्ड स्टोरेज चालवायचं असेल तर ते डिझेल जनरेटरवरती चालवावं लागेल. त्याची जी रनिंगचा खर्च आहे तो खूप खूप जास्त आहे. तर हे पूर्ण प्रोडक्ट हे त्याला असा ऑप्शन ऑल्टरनेटिव्ह म्हणून काम करतं. तर याच्यामध्ये जो मुख्य एनर्जी सोर्स आहे तो अशा प्रकारचं लाकूड असेल. आता समजा इथं शेतातलं मी हे मक्याचा भुट्टा आणलाय. आता ह्याचा जनरल लोक काही गुरांना टाकतात किंवा नंतर जाळून टाकतात. त्याच्या आतमध्ये जे नंतर आपण ह्याचे दाणे काढल्यानंतर जो भुट्टा राहतो तो या मशीनमध्ये टाकू शकतो. आपण पाहू शकतो की या ठिकाणी हा जो हॉपर आहे ह्याच्यामध्ये आपण छोटा बायोमास असेल, let's say आपल्याकडे हा भुट्टा आहे, भुसा आहे किंवा आपण गहू केल्यानंतर राहिलेला भुसा आहे तो ह्याच्यामध्ये टाकू शकतो आणि इथं आपण स्क्रू कन्व्हेअर थ्रू तो या बॉयलर सिस्टममध्ये जातो. किंवा समजा आपल्याकडं रॉ बायोमास असेल, आता आपण जसं इथं लाकूड पाहिलं किंवा शेतामधले समजा कपासची पराठी आहे तर या ठिकाणी आपण टाकू शकतो. जसं आपण चुलीमध्ये वेगवेगळ्या प्रकारचं इंधन टाकतो तशा प्रकारे इथे इंधन टाकून ते जाळतो. आणि याच्यामध्ये हा जो वरती पोर्शन आहे या बॉयलरमध्ये खाली ही चूल आहे. जसं आपण आता या ठिकाणी हा मोठ्या प्रकारचं लाकूड आहे ते आपण टाकू शकतो. आणि याचं जसं ह्याचं जे मेकॅनिकल डिझायनिंग बनवलं आहे ते अशा रीतीने बनवलं आहे की तुम्ही ड्राय बायोमास टाकल्यानंतर त्याचं जळाऊ जी क्षमता आहे ती खूप चांगल्या प्रकारे आहे. आता या ठिकाणी पाहू शकतो की आपण बाहेर चिमणी लावली आहे, त्या चिमणीतून अजिबात धूर निघणार नाही, कारण ते याच्यामध्ये या पूर्ण सिस्टममध्ये वेगवेगळ्या प्रकारचे इमिशन्स रिड्यूस करणारे असे फिल्टर्स बसवलेले आहेत. आणि या ठिकाणी आपण राख निघते बघा, आता आपण पाहू शकतो जळल्यानंतर जी राख राहते ती इथं राहते आणि आपण ही शेतीमध्ये आज खत म्हणून वापरू शकतो. आणि या राखेचं प्रमाण फक्त 3 ते 4% राहतं जो बायोमास, त्याच्यामुळं जो लाकूड टाकतो, इंधन टाकतो तो व्यवस्थितरित्या जळतो. या मधल्या पार्टमध्ये पाणी आहे आणि या पाण्याची या ज्वलनामुळं जी वाफ तयार होते ती वरच्या पार्टमध्ये राहते आणि ती नंतर इकडे येते. या ठिकाणी आपण पाहू शकतो की इथे 1, 2 आणि मागच्या साईडला असे 3 टँक्स आहेत, ह्याला आपण रिॲक्टर असे म्हणतो. तर हे समोरचे 2 रिॲक्टर आहेत, यांचं काम बेसिकली स्विचिंग मेकॅनिझम आहेत. आता आपण इथं पाहू शकतो की या रिॲक्टरचे टेम्परेचर 68 आहे, या रिॲक्टरचे म्हणजे उजव्या बाजूच्या रिॲक्टरचे टेम्परेचर 56 आहे. दर 20 मिनिटांनी सायकल चेंज होते आणि या त्यांच्यामधलं जे टेम्परेचर आहे ते चेंज होत राहतं. याच प्रक्रियेमधनं ज्यावेळेस ती स्टीम इकडे येते, मागच्या टँकमध्ये आपण या पूर्ण प्रक्रियेला लागणारा रिफ्रिजरंट आहे आणि तो रिफ्रिजरंटला जी स्टीम तयार झालेली आहे ती कंप्रेस करते आणि एक्सपॅन्ड करते आणि त्या प्रक्रियेमधनं या कोल्ड रूममध्ये आपण टेम्परेचर मेंटेन करू शकतो. आपण या कोल्ड रूममध्ये +2 पासनं +25 पर्यंत कोणती रेंज सेट करू शकतो. या कंट्रोलरवरती जसं आपण मोबाईलमध्ये काही सेटिंग करतो तशा प्रकारे आपण या कंट्रोलरमध्ये सेटिंग करू शकतो. समजा आपल्याला 5 ते 8 टेम्परेचर ठेवायचे किंवा जे काही आपल्या मालाला लागणारे कोल्ड रूममधल्या ते टेम्परेचर मेंटेन करू शकतो आणि पूर्णपणे मशीन ही नंतर ऑटोमॅटिक चालते. आता आपण पाहू शकतो की त्या मशीनच्या चेंबरच्या वरती टेम्परेचर मीटर लावलेला आहे. आता सध्या कोल्ड रूमचे चेंबरचे टेम्परेचर हे 21 डिग्री सेंटीग्रेड आहे. सध्या आपण केळी ठेवलेली आहे पिकण्यासाठी, तर केळीला 18 ते 22ची रेंज राखते, त्यापैकी ते 21 डिग्री सेंटीग्रेडला टेम्परेचर आहे. ह्या पूर्ण मशीनचे जे समजा ब्लोअर्स आहेत किंवा छोटे मोठे पंप आहेत यांना काही इलेक्ट्रिसिटी लागते, सिंगल फेज इलेक्ट्रिसिटी. त्याच्यासाठी आपण या ठिकाणी 2 बॅटरीचा बॅकअप दिलेला आहे. ही बॅटरी आपण तुमच्याकडे सिंगल फेज इलेक्ट्रिसिटी अवेलेबल असेल तर त्यावरती चार्ज करू शकतो. इव्हन त्याचाही प्रॉब्लेम असेल तर सोलरचे एक 4 पॅनल्स बसवले तर ती बॅटरी पूर्ण दिवसभरात चार्ज होऊन पूर्ण सिस्टम ही 24 तास चालू शकते. तर अशा प्रकारे पूर्ण विदाऊट इलेक्ट्रिसिटी अशी ही मशीन चालते. तर या ठिकाणी आता उजवीकडे पाहतोय हा जो चेंबर आहे ह्याची साईज ही 20 मेट्रिक टन म्हणतो आपण आणि 20 मेट्रिक टन म्हणजे ह्याची लांबी 22 फूट, रुंदी 12 फूट आणि याची हाईट 9 फूट अशी 2375 स्क्वेअर फूट क्षमतेची हा कोल्ड रूम आहे. तर आता आपण कोल्ड रूममध्ये पाहू की कशा प्रकारे स्ट्रक्चर बनवलेलं आहे. जसं मी म्हटलं 2375 स्क्वेअर फूट हा पूर्ण एरिया आहे. याच्यामध्ये आपण जर मध्ये जागा ठेवली तरी आपण 800 क्रेट आरामशीर ठेवू शकतो आणि या क्रेट्समध्ये आपण वेगवेगळे फळं, भाजीपाला, फुलं ठेवू शकतो. आता वाकेश्वर प्रोड्युसर कंपनीने केळी नैसर्गिकरित्या केळी पिकवण्याची प्रक्रिया सध्या सुरू आहे. आपण या ठिकाणी पाहू शकतो की आज चौथा दिवस सुरू होतोय आणि चौथ्या दिवशी एकदम नैसर्गिकरित्या केळी पिकलेली आहे. या कोल्ड रूममध्ये आपण जर पाहिलं, वरच्या साईडला जो आहे त्याला आपण इव्हॅपोरेटर म्हणतो, खालच्या साईडला जो आहे त्याला हीट एक्सचेंजर म्हणतो. तो इव्हॅपोरेटर ही थंड हवा फेकतो आणि रूममधली जी गरम हवा आहे ती बाहेर जाते. आणि जो खालचा पार्ट आहे हीट एक्सचेंजर, तो आपल्या ह्या कोल्ड रूमचा तिसरा उपयोग म्हणजे डिहायड्रेशन. आपला वेगवेगळ्या प्रकारचं फळं असतील, भाजीपाला असेल, यांचं डिहायड्रेशन करण्यासाठी वापर केला जातो. आता आपण या ठिकाणी पाहू शकतो की ही जी केळी आहे त्या केळीला आपण 18 ते 22 टेम्परेचर मेंटेन करतो आणि त्याची पूर्ण पिकवण्याची प्रक्रिया फॉलो केल्यानंतर चौथ्या दिवशी अशा प्रकारे त्याला कलर येऊ शकतो. सध्या आपले महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारचे 30 वेगवेगळे प्रोजेक्ट, वेगवेगळ्या शेतकरी उत्पादक कंपन्या असतील, वेगवेगळे शेतकरी जे फूड प्रोसेसिंगमध्ये किंवा वेगवेगळ्या शेतमालाच्या उद्योगांमध्ये इन्व्हॉल्व आहेत, अशा व्यक्तींनी या प्रोजेक्ट उभा केलेला आहे. प्रोजेक्टचे मुख्यतः आपल्याला वेगवेगळे फायदे असे दिसून येतात, जसं काही व्यक्ती हे वेगवेगळ्या प्रकारच्या शेतमालाचे लॉंग टर्म स्टोरेजसाठी वापरतात. उदाहरण द्यायचं झालं तर समजा लिंबू असेल, संत्रा असेल, अशा प्रकारच्या शेतमाल आपण 50 ते 60 दिवसांपर्यंत यामध्ये ठेवू शकतो. 50 ते 60 दिवसांनंतर त्याची जी प्राईस आहे ती खूप वाढते. म्हणजे आमचा असा अनुभव राहिलेला आहे की 50 ते 60 दिवसांनंतर लिंबाची प्राईस ही 4 पट पण वाढते. जो लिंबू तुम्ही 10 रुपयांनी ठेवला त्याची 40 रुपये किंमत होते. आणि या प्रक्रियेमधनं लेट्स या चेंबरमध्ये आपण 15 टन लिंबू ठेवलं, 15 टन पर केजी जरी त्याची 4 पट 10 रुपयांनी ठेवलेलं लिंबू 40 रुपयांनी विकलं तर एक शेतकरी एक 2 महिने 2.5 महिन्याच्या प्रोसेसमध्ये 3-3.5 लाख रुपये नेट प्रॉफिट कमवू शकतो. अशाच प्रकारे वेगवेगळ्या लेट्स आता काही उत्सव असतात, गणपती असेल, दसरा असेल, दिवाळी असेल, अशा वेळी फुलांचे रेट एकदम उचलतात. तर त्या सीझनच्या आधी, आपल्या सणाच्या उत्सवाच्या आधी एक 10 दिवस जर आपण या चेंबरमध्ये फुलं ठेवले तर त्या फुलांची किंमत ही 10 पट 15 पट पण होते. तर अशा वेळी नुसत्या सीझनल बिझनेसमधून पण आपण 1-2 लाख रुपये आरामशीर कमवू शकतो. तर अशा प्रकारे हे पूर्ण टेक्नॉलॉजी ही शेतकऱ्यांना लखपती बनवण्यासाठी एक सुसह्य असं साधन आहे. तिसरं जर आता आपण याचा उपयोग पाहिलं तर एक स्टोरेज म्हणून झालं. दुसरा उपयोग जसं या ठिकाणी ही कंपनी करत आहे की वेगवेगळ्या फळं पिकवण्यासाठी करू शकतो. केळी असेल, आंबा असेल, पपई असेल, अशा फळांचं नैसर्गिकरित्या पिकवण्याच्या प्रक्रियेसाठी करू शकता. तिसरा उपयोग हा वेगवेगळे प्रकारच्या डिहायड्रेशन म्हणूनही करू शकतो. समजा आता आपल्याकडे स्टोअर करण्यासाठी किंवा मार्केटमध्ये स्टोरेज व्यतिरिक्त आता स्टोरेजची गरज नाही, त्यावेळी ते डिहायड्रेशन करू शकतात. जसंच इथे काही किलोमीटरवरती जे दुसरं युनिट आहे त्या ठिकाणी आपण जी रेड फ्रेश चिली आहे त्याला आपण 36 तासामध्ये ड्राय करू शकतो. तुमच्याकडे हळदी असेल, हळदी जनरल जे लोक पूर्ण उकळवून त्याला पूर्ण सूर्यामध्ये म्हणजे सन ड्राईंग करतात, तर ती प्रक्रिया आपल्या युनिटमध्ये आपण एक 3 दिवसामध्ये पूर्ण करू शकतो, विदाऊट बॉइलिंग, विदाऊट म्हणजे न उकळवता पण करू शकतो. तर अशा प्रकारे आपल्या शेतामध्ये जो माल तयार होतो त्याचं व्यवस्थित प्रयोजन करून आपल्याला नेमका ज्यावेळी लॉस होतो त्यावेळी न विकता त्याचे मार्केट रेट वाढले किंवा त्याच्या प्रोसेसिंगसाठी जो लागणारा माल आहे तो प्रोसेस करून नंतर विकण्यासाठी हे पूर्ण इन्फ्रास्ट्रक्चर शेतकऱ्यांना मदत करते. काही शेतमाल आपण 2 महिन्यापर्यंत ठेवू शकतो. पालेभाज्यासारखा काही असेल, मेथीसारखा प्रकार, तो आपण 4 ते 5 दिवस ठेवू शकतो. टोमॅटोसारखी कमोडिटी आपण 3 आठवड्यापर्यंत ठेवू शकतो. तर अशा प्रत्येक शेतमालाचं वेगवेगळ्या प्रकारे त्याचे काही गाईडलाईन्स आहेत. आणि न्यूलिप डायनॅमिक टेक्नॉलॉजीज हे नुसतं हे प्रोजेक्ट देऊन किंवा मशीन सेटअप करून तिथं थांबत नाही, तर आपण त्याच्या बियॉन्ड शेतकऱ्यांना हे मशीन चालवण्यासाठीचं ट्रेनिंग असेल, मग आमचे काही आता सर्व्हिस एक्झिक्युटिव्ह या ठिकाणी येतात, ते फील्डवरती त्यांना ट्रेनिंग देतात, किंवा जो वेगवेगळा शेतमाल ठेवायचा आहे तो शेतमाल कसा ठेवायचा, पोस्ट हार्वेस्ट मॅनेजमेंटचं पूर्ण प्रकारे ट्रेनिंग त्या ठिकाणी फील्डवरती शेतकऱ्यांना, शेतकऱ्यांच्या गटांना दिलं जातं. या व्यतिरिक्त आपण मार्केट लिंकेजेससाठी बऱ्या ट्राय करतो. म्हणजे या कोल्डरूममध्ये जो ठेवलेला माल आहे हा शहरांमध्ये ज्या वेगवेगळ्या फूड प्रोसेसिंग कंपन्या असतील किंवा शहरांमध्ये घरोघरी माल सप्लाय करणाऱ्या कंपन्या असतील, यांना कशा प्रकारे कनेक्ट करून देता येईल आणि शेतकऱ्यांना कोल्डरूममध्ये ठेवलेल्या मालाचाही जास्तीत जास्त मोबदला कसा घेता येईल यासाठी ट्राय करतो. आणि आपण वेगवेगळ्या नवनवीन टेक्नॉलॉजीचा यामध्ये कसा अंतर्भाव करता येईल यासाठी प्रयत्न करतो. या ठिकाणी जसं आपण आता हे केळी आहे, तर केळी मार्केटमध्ये जे केळी येते ती नुसती पिवळी दिसते, पण त्याच्यामध्ये गोडी नसते. तर आपल्या ह्या युनिटमध्ये पिकवलेली केळीला ॲक्च्युली गोडी येते, जसं आपण काही वेळापूर्वी टेस्ट पण केली. तर हे गोडी दाखवण्यासाठीचं डिव्हाइस पण आपण या ठिकाणी आणलेलं आहे आणि त्या डिव्हाइसवर आपण मार्केटमध्ये पिकवलेली केळी आणि आपल्या चेंबरमध्ये पिकवलेली केळी असं त्याचा गोडीचा कसा फरक आहे, तर अशा प्रकारच्या वेगवेगळ्या टेक्नॉलॉजी पुढे जाऊन शेतकऱ्यांच्या बांधावरती आणण्याचा आमचा मानस आहे. एकदाच पिकवण्यासाठी आपल्याला थोडा फळांचा अभ्यास करावा लागेल. जनरली प्रत्येक फळाचं काही कॅरेक्टरिस्टिक्स, काही त्यांचे नियम असतात. तर जनरली मोठ्या स्केलला करायचं असेल तर आपण कुठल्या एका फळामध्ये करणं चांगलं सुसह्य राहतं. परंतु तुम्हाला ठेवायचं असेल, समजा एखाद्या कंपनीचा बिझनेस आहे की वेगवेगळे फळं असतील किंवा भाजीपाला असेल, हे ठेवून नुसतं विकायचं आहे मार्केटमध्ये. परंतु समजा आज वाकोदवरनं माल वाशी मार्केटला जातो आणि दिवसाला फक्त 2 टन माल जमा होतो, मग 2 टनासाठी वेगळी गाडी करणं खूप महाग जातं. तर अशा वेळी ती कंपनी 2 टन माल जमा करून कोल्ड रूममध्ये ठेवू शकते. 2-3 दिवसानंतर ज्यावेळेस त्यांचा let's say 10 ton 15 टनाच्या गाडीचा लोड झाला, त्यानंतर ते एकदम मार्केटला घेऊन जाऊ शकते. आणि त्याच्यामुळे त्यांचा तो इथं कोल्ड रूममध्ये ठेवल्यामुळे भाजीपाल्याची क्वालिटी पण डाऊन होणार नाही आणि नंतर नेतानाचा जो खर्च आहे तो खर्च खूप प्रमाणात वाचेल. आणि ते मार्केटमध्ये फिक्समध्ये सांगू शकतात की आम्ही तिसऱ्या दिवशी तुम्हाला 15 टन अशा अशा प्रकारचा माल देऊ शकतो. तसं मिक्समध्ये अशा प्रकारे आपण काम करू शकतो. या व्हिडिओवरती तुम्हाला आमच्या कंपनीचे कॉन्टॅक्ट नंबर, वेबसाईट हे पूर्ण डिटेल्स मिळतील. यावरती तुम्ही संपर्क साधू शकता आणि तुमच्या एरियाच्या जवळ जे कुठे साईट लागलेले आहे आपण त्या ठिकाणी व्हिजिटही करू शकतो. आपण प्रत्यक्ष आपल्या डोळ्यांनी पाहून तिथल्या शेतकऱ्यांचे अनुभव ऐकून तुमच्या एरियामध्ये तुमच्या शेतामध्ये जो माल होतो त्याच्यासाठी आपण कशा प्रकारे उपयोगी आहे हे पूर्णपणे समजून त्याचा बिझनेस प्लॅन तयार करून आपण याबाबत पुढे जाऊ शकतो.